कसा झाला मैत्रिणींनो एकदम स्पंजी केक. हा ना मी रव्यापासून बनवला आहे घरच्या साहित्यात. इतका छान बनला आहे ना आणि खायला तर इतका मस्त झाला आहे ना. मी आशा करते तुम्हाला हा माझा रेसिपीचा व्हिडिओ नक्की आवडेल आणि तुम्ही पण असाच करून पाहाचाल, ट्राय करा तुम्ही घरी. तर मग मी हा कसा केला केक याची पूर्ण रेसिपी पहा तुम्ही. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. Amarja's village lifestyle या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रव्याचा केक. आपण याआधी ना पपईचा केक केला होता, त्याच्यात आपण मैदा टाकलेला होता पपईच्या केकमध्ये. आज ना आपण रव्यापासून केक बनवणार आहोत, फक्त रव्याचा. मग त्यात मी काय काय टाकणार आहे ते आता तुम्हाला दाखवते. आधी सामान सांगते मी तुम्हाला काय साहित्य घेतले ते. हे यांना एक समान वाटे आहेत सर्व. तर या वाट्याने मी 2 वाटी बारीक रवा चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, मोठा घ्यायचा नाही. 2 वाट्या, 2 वाट्या रव्याला 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, पाऊण वाटी दही, अर्धी वाटी दूध पावडर आणि अर्धी वाटी तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल पण घेऊ शकता, आपण जे स्वयंपाकात वापरतो ते. पण काही काही तेलांचा ना असा वास येतो उग्र, मग आपल्या केकला वास येऊ नये म्हणून मी तूप घेतलं आहे, कारण तुपाचा फ्लेवर केकला छान यावा आणि मी मुलाला खाण्यासाठी करते, मग त्यापेक्षा तेलापेक्षा तूप कधी पण पौष्टिकच ना. आणि दूध पावडर घेतली मी, तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतले तरी चालेल. पण दूध पावडरने ना असं माव्यासारखं एक टेक्स्चर येतं आपल्या केकला, मावा असल्याने. आणि दुसरं सामान सांगते आता मी तुम्हाला. विलायची पावडर घेतली 1 चमचा. तुमच्याकडे जर इसेन्स असतील व्हॅनिलाचे त्याचे तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी विलायची पावडर घेतली. काजू, बदाम आणि टुटी फ्रुटी गार्निशिंगसाठी नंतर टाकण्यासाठी घेतलेली आहे. इथे चिमूटभरच मी सोडा घेतलेला आहे, 1 चिमूटभर सोडा घेतलेला आहे. आणि इथे ना या चमच्याने मी एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपला खायचा सोडा घेतला. या चमच्याने अर्धा चमचा खायचा सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर. तुम्ही साहित्य आणखीन एकदा पहा सर्व. आता ना मी सुरुवातीला काय करणार आहे, ह्या मिक्सरच्या जारमध्ये आपलं साखर, नंतर ही दूध पावडर हे ना, आणि आपला जो रवा घेतला आहे ना आपण तो रवा, हे तिन्ही ना बारीक करून घेणार आहे चांगलं. आणि बारीक केल्यानंतर ना मी तुम्हाला नंतर पुढची प्रोसेस सांगते. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मी रवा, साखर आणि दूध पावडर मिक्सरवर बारीक करून घेतली. आपली साखर बारीक झाली पाहिजे इथपर्यंत फिरवायचं, साखरेचे कण काही दिसत नाहीत. आता ना मी याच्यात दूध आपण जे घेतले ना ते दूध, हे दही आणि हे तूप हे मिक्सरवर मी एकदा आणखीन फिरवून घेणार आहे. आणि जे आपण थोडंसं मीठ घेते ना ते मीठ पण आपण याच्यातच टाकणार आहोत. आणि आता हे ना मी मिक्सरवर फिरवून घेते. मिक्सरवर फिरवल्यास तुम्हाला दाखवते. मी ना मिक्सरवर मिश्रण फिरवलं. फिरवल्यानंतर ना आपलं मिश्रण असं झालं आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता हे मिश्रण आहे ना ह्या भांड्यात काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आपल्या मिश्रणाचा थिकनेस बघा तुम्ही, असा आहे. आता ना मी ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे आपला रवा भिजण्यासाठी. आणि नंतर ना आपल्या ह्याच्यात ना नंतर आणखीन थोडंसं दूध आपल्याला टाकावं लागेल, कारण भिजल्यास आणखीन हे घट्ट होईल. मग नंतर मी आणखीन ह्याच्यात लागेल तसं त्याचा थिकनेस बघून त्याच्यात हे टाकते, दूध टाकते. आता ना मी ही 10 मिनटं झाकून ठेवते आणि तोपर्यंत मी ज्या पातेल्यात केक करायचा आहे त्या पातेल्याला तूप लावून घेते आणि ज्या भांड्यात आपल्याला बेक करायचं आहे ते भांडं प्रीहीट करायला ठेवते. त्यात मीठ टाकून एक डिश टाकून गरम करायला ठेवते. तर मी ना जाडबुडेच्या पातेल्यात ना असं जाड आहे हे, त्याच्यात ना मीठ टाकून हे गरम करायला 10 मिनिट ठेवते आपलं मिश्रण आपलं भिजूस्तर. आणि त्याच्यात ना ही डिश टाकते आणि ह्या डिशवर ज्यात आपल्याला ज्या पातेल्यात केक बेक करायचा आहे ते पातेलं ठेवते. तोपर्यंत मी त्या पातेल्याला तूप लावून घेते. तर मी आपलं मिश्रण ना 10 मिनटं भिजायला ठेवलं होतं. मला हे जरा घट्टच वाटते. मी ना त्यात ना आता हे टाकते, ते त्याचं थिकनेस बघून ना दूध टाकते. तर मी याच्यात दूध पण टाकते आणि जी विलायची पावडर घेतली होती ना आपण ती विलायची पावडर आधी टाकते, नंतर दूध टाकून ते मिश्रण फेटून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण ना असं झालं पाहिजे, त्याचा थिकनेस पडलं पाहिजे खाली इतकं. तर मला ना आणखीन यात फक्त आपले पोहे खायचं असेल, मग आपण ज्या चमच्याने बेकिंग पावडर घेतली होती ना त्या चमच्याने फक्त 3 चमचे मला दूध लागलं, आणखीन 3 चमचे दूध टाकलं आणि मग ते इतकं हे झालं. आता ना मी याच्यात बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ते टाकते आणि लगेच ह्या पातेल्याला ना मी तूप लावून ठेवले आणि तिकडं ना ते कढईत पण फ्री ही गरम करायला ठेवली. तर मी ना आता याच्यात बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकते आणि फेटते. तुम्ही पाहू शकता मी याच्यात बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकला आहे आणि याच्यातच ना मी आपले जे ड्रायफ्रूट आहेत ना घेतलेले ते पण टाकणार आणि फेटणार आणि लगेच त्याच्यात टाकणार. मला ना तुम्हाला एका हाताने दाखवता यायचं नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवते. मी ना याच्यात सर्व सामान टाकले. आता dry fruit, baking powder, baking soda हे चांगलं मिक्स करते आणि लगेच ह्या पातेल्यात टाकते आणि त्यात टाकल्यानंतर नंतरच तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मी ना मिश्रण आपल्या पातेल्यात टाकले आणि आता ना हे पातेलं मी असं खाली 1-2 टॅप करते, का तर जर ह्याला कडं काही हवा ह्यात राहिली असेल तर ते निघून जावी आणि आपला केक सर्व बाजूने एकसारखा बेक व्हावा. आता ना मी ही त्या कढईत ठेवते आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला.
तर तुम्ही पाहू शकता आपलं पातेलं मी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात मी मीठ टाकलं खाली त्याच्या तळाला. नंतर एक डिश ठेवली, त्या डिशवर हे आपलं बॅटरचं पातेलं ठेवलं आणि हे ना मी आता झाकून ठेवते. असं जर झाकलं तर आपला केक फुगताना ना तो हे होईल डबल, म्हणून मी ना तुम्ही पाहू शकता आपलं पातेलं अर्ध्याच्या वरी बॅटर आहे, ते फुगून आता पूर्ण पातेलं भरेल, म्हणून मी असं ठेवते. म्हणजे असं डिश ठेवली ना त्याला फुगायला असा जागा राहील. आणि आता ना मी ह्याच्यावर ना ताट बसणार नाही म्हणून ना ही स्टीलची पाटी आहे, ते माझं पातेलं मोठं आहे ना त्याच्यामुळं. आणि ही स्टीलची पाटी अशी पालती झाकते का तर हवा कोणीकडून जाऊ नये, ती वाफ कोणीकडून जाऊ नये म्हणून साईडनी. आणि आता हे झाकून मी ह्याला बारीक गॅसवर मी ह्याला 35 ते 40 मिनटं बेक करायला ठेवते. 35 मिनटानंतर तुम्हाला दाखवते, बेक झाला तर ठीक, नाही तर मग आणखीन मी 5-10 मिनटं ठेवते. तर मी आता ना हे गॅस कमी करते आणि हे 35 मिनटं झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो मी ना पाऊण तासांनी एकदा गॅस त्या झाकण काढून पाहिलं होतं, त्यावेळेस मला केक ना कच्चा लागला. मी इथं असं सुरी हे करून बुडवून पाहिली होती तर आपल्या सुरीला चिटकलं होतं. आता ना मी बरोबर 1 तासाने पाहते, 15 मिनटं आणखीन ठेवलं तर बघा आपली सुरी एकदम क्लीन निघाली, म्हणजे आपला केक बेक झाला आहे. मला बरोबर 1 तास लागला बारीक गॅसवर केक करायला, कारण मी 2 वाट्या रवा घेतला होता, जास्त मिश्रण होतं म्हणून 1 तास लागला. तुमच्या जर माझी वाटी पण मोठी होती, तुमची वाटी छोटी असेल तर मग तुम्हाला वेळ 40-50 मिनिट लागू शकतं. आपल्या रव्यावर आहे, रवा किती घेतला आहे ना त्याच्यावर वेळेचं प्रमाण, आणि आपलं भांडं किती जाड पातळ आहे त्याच्यावर, किंवा आपल्या गॅसची फ्लेम किती कशी चालती त्याच्यावर. माझा गॅस पण बारीक चालते, गेल्या पण केकला मला बहुतेक 50 मिनिट लागले होते काही की पपईचा केक केला त्यावेळेस, आणि यावेळेस मला आता बरोबर 1 तास लागलं. आणि तुम्ही पाहू शकता कलर पण छान आला आहे. आणि आता ना हे गरम गरम काढायचं नाही, गरम गरम काढला ना मग तो तुटतो. मी ना आता हा थंड करायला नॉर्मल टेम्परेचर आपलं रूम टेम्परेचर आहे ना तसं करायला ठेवते. ह्याला अर्धा तास असाच थंड होऊन देते खाली काढून, ह्या कढईच्या खाली काढून. तुम्ही पाहू शकता ह्याच्या कडासुद्धा आत्ता गरम आहे तर अशा एकदम मोकळ्या दिसायला लागल्या आहेत, पण मी ह्याला पूर्ण थंड होऊन देते आणि नंतर तुम्हाला हा पातेल्याच्या बाहेर काढून दाखवते. तर मैत्रिणी मी ना आपला केक 15 मिनटं थंड होऊन दिला. थंड झाल्यावर पातेल्याच्या बाहेर काढला. तुम्ही पाहू शकता आपल्या केकला कलर किती छान आला आहे आणि असं स्पंज पण झाला आहे. तुम्ही पाहू शकता असं तर आपला केक असं होतं आहे ते. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या पातेल्याला खाली थोडं पण चिटकलेलं नाही आहे. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं विसरलं मी, सुरुवातीला ना सामान सांगताना ना मी मीठ म्हणायचं तिथं मी तुम्हाला खायचा सोडा असं म्हणले, मला माफ करा, मी बोलण्याच्या ओघात ना असं बोलून गेले. तिथं ना चिमूटभर मीठ आहे त्या साहित्यात आणि 1 चमचा सोडा 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा आहे. मला नंतर ते लक्षात आलं माझ्या की मी तुम्हाला सोडा मीठ म्हणायचं तिथे सोडा म्हणले. तर मी आशा करते तुम्ही माझ्या हे चूक हे करचाल, एवढं काही मनावर घेणार नाहीत आणि मला समजून घ्यायचाल, कारण हे बोलण्याच्या ओघात आणि कामाच्या गडबडीत माणूस एखाद्या वेळेस शब्द चुकून काहीतरी दुसरंच उच्चारतं. तर मी आता ना केक तुम्हाला कट करून दाखवते आणि तुम्ही पाहू शकता का केक कट करताना सुद्धा किती असा छान ही व्हायला लागला आहे तो. आणि तुम्ही पाहू शकता आपला केक किती छान झाला, एकदम विकत्रीच्या बेकरीमध्ये असतो ना तसा झाला एक नाही घरच्या साहित्यात. आणि आणखीन पौष्टिक तो पण, तूप, दूध, दही सगळं घरचं साहित्य वापरून. तर मी आशा करते तुम्हाला माझा हा केकचा व्हिडिओ आवडला असेल. तर जर तुम्हाला माझा केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर इतरांना शेअर केले तर माझे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर लवकर वाढतील. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला केक कट करून दाखवला आहे, किती छान झाला आहे तो. मी आणखीन तुम्हाला एक पीस असा आडवा कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आपला केक. तर मी आशा करते तुम्ही हे मी केलं हे रेसिपी असाच केक करून पाहचाल, तुम्हालाही आवडेल असा केक करायला. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.